नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि मी सकाळी व्हिडिओ शेअर केला होता की मी घरची पूजा पालखी सोहळा कसा झाला तो त्या व्हिडिओमध्ये शेअर केला आहे मी. तर आणि आता ही वेळ आहे संध्याकाळची. तर संध्याकाळी साडेसहाला आरती झाली आणि त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात झाली. तर महाप्रसादामध्ये डाळभाजी, भात, पोळ्या, ठेचा, भाकर, लाडू, टमाटरची चटणी इतके सारे साहित्य होते. मला तो व्हिडिओ काही काढता आला नाही, कारण मी होते मंदिरात अगदी महाराजांच्या जवळ, कारण लाईनमध्ये लोकांना सोडायचं होतं. तर त्यामुळे आम्ही तिघीजणी महाराजांजवळच होतो आणि बाकीच्या ज्या होत्या तर प्रत्येकीला कामं वाटून दिले होते. त्यांची त्यांची सेवा प्रत्येकीची वेगवेगळी होती सर्व मैत्रिणीची. तर माझी सेवा होती लोकांना लाईनमध्ये दर्शनासाठी सोडणे. तर अशा प्रकारे आता साडेसातपर्यंत काही गर्दी नव्हती. तर माझी एक मैत्रीण म्हणालीसुद्धा की यावर्षी काहीही गर्दी नाही, कारण गेल्या वर्षी पण खूप गर्दी होती. तर मी असं म्हटलं की साडेसात नंतर बघ किती गर्दी होईल म्हणून, आणि अगदी तसंच झालं. पावणे आठ वाजेपासून जे लोकं सुरू झाले की इतकी गर्दी की खूपच. एक एक लाईन दर्शनासाठी आणि एक लाईन लेडीजची जेवणासाठी अलग, जेंट्सची अलग. फक्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी लेडीज आणि जेंट्स एकाच ठिकाणी एकाच लाईनमधून होती, कारण म मंदिरामध्ये अशी जागा खूप मोठी नाही आहे, परंतु खूप छान कार्यक्रम झाला, अगदी व्यवस्थित, कुठेही गडबड नाही की गोंधळ नाही. जसं काही शेगावला जसं आपण दर्शन घेतो त्याचप्रमाणे इथे पण लोकांनी दर्शन घेतलं आणि तसाच महाप्रसाद पण घेतला. नंतर मग माझ्या एका मैत्रिणीला गर्दी काही आटोक्यात येऊन नव्हती राहिली. बाया बायांचं कसं आहे, कुठेही जाई तरी गोंधळ करणारच त्या. तर सगळेजण घाई करत होते की आम्हाला जाऊ द्या, आम्हाला जाऊ द्या. तर तिला ती गर्दी काही सांभाळत नव्हती. तर मग तिथून तिने मला बोलवलं आणि आम्ही दोघी मिळून मग ती गर्दी हँडल केली. प्रत्येक लाईनमधल्या चार चार बाया सोडायच्या जेवणासाठी, कारण पुरुष कसे हे व्यवस्थित जातात, गर्दी करत नाही, परंतु लेडीजना खूप घाई असते, बायांनाच खूप घाई असते. मला जाऊ द्या, मला जाऊ द्या या नादाखाली एकमेकीला ढकलणं असं वगैरे व्हावं नाही म्हणून मग आम्ही दोघीजणी जेवणाच्या लाईनकडे राहिलो आणि मंदिर महाराजांजवळ दोघीजणी राहिल्या. आणि या सगळ्या ले माझ्या ज्या मैत्रिणी होत्या त्या जेवणाच्या स्टॉलवर होत्या. दोन स्टॉल होते जेवणाचे, इकडून एक होता आणि मागच्या साईडने एक होता. आणि जेंट्सचा जेवणाचा स्टॉल हा अलग होता पुन्हा. तर अशा प्रकारे व्यवस्थित सगळा कार्यक्रम झाला आणि बघा ना किती सारी गर्दी आहे. तर अशा प्रकारे जे महाप्रसादाचा पण कार्यक्रम छान आटोपला आणि संध्याकाळी गुरुदेव सेवा मंडळाचं भजन पण होतं. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.